नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रावणातील माझे कोकणातील गाव. श्रावण म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहते ते निसर्गाचे मनमोहक रूप. श्रावण म्हणजे हिरवळ, श्रावण म्हणजे मनमोहक पाऊस, श्रावण म्हणजे ऊन पावसाचा खेळ आणि त्यात पडलेले सप्तरंगी इंद्रधनुष्य, असे अनेक रूप आपल्याला श्रावण महिन्यात पाहायला मिळतात. kokanatil shravan हा निसर्गरम्य असतो. निसर्गाने कोकणावर जणू अलंकाराची उधळणच केलेली आहे. हे आहे माझ्या दापोली तालुक्यातील छोटंसं गाव, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं, एकदम हिरवीगार आणि वनराई. श्रावण महिना म्हणजे एक मराठी सणांचं प्रतीक असलेला महिना, जो तो आपापल्या पद्धतीने उपवास वगैरे करत असतो. माणसाच्या गरजा ह्या वेगवेगळ्या असतात आणि ह्या गरजा माणसाला आनंद दुःख देत असतात. श्रावण महिन्यात बघा जमीन कशी हिरवीगार शालू नेसून नव्या नवरीसारखी नटलेली असते, हिरवगार एकदम. nisarg एकदम फुलून उठलेलं असतं, जणू जमिनीवरती उतरलेलं स्वर्गच आहे आपलं कोकण. कोकण म्हणजे एक जिव्हाळ्याचा विषय आहे आपला. श्रावणात येणारे सण हे कोकणात अगदी आनंदाने साजरे केले जातात. सण कसे साजरे केले जातात हे आपल्या कोकणात दिसून येते. या सणांमध्ये रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, नागपंचमी, जन्माष्टमी, दहीकाला अशा सण साजरे केले जातात. याचा आदर्श आपण कोकणातून घ्यावे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कोणालाही त्रास न होता, कोणताही गाजावाजा न करता अगदी भक्तिभावाने हे सण साजरे केले जातात. आणि ह्या सणांमध्ये आपली माणुसकी, आपली नाती या सर्व गोष्टी जपून मराठी माणूस सण साजरा करत असतो, कोकणी माणूस सण साजरा करत असतो. आपल्या परंपरा, पूर्वजापासून आलेल्या सर्व गोष्टी जपत आपले सण एकदम प्रामाणिकपणे साजरा करत असतो. जन्माष्टमीच्या दिवशी भजन गायन करून जागरण केलेलं असतं. दुसऱ्या दिवशी साजरा करण्यात येणारा दही उत्सव, दही उत्सव हा कसा साजरा करावा हे शहरातील लोकांनी गावाकडच्या लोकांकडून शिकण्यासारखे आहे. आणि त्याचबरोबर हे दिवस सरत असताना आपल्या येणारे लाडके बाप्पा यांच्या मूर्त्या जेव्हा घडत असतात, त्यांना कलर वगैरे करण्याचं काम चालू असतं. हे बघून अजून आनंद होतो मनाला. कधी येतील अशी ओढ आपल्या मनात निर्माण होत असते. आपण दिवस मोजत असतो, किती दिवस बाकी आहेत, आणि ही ओढ जसे जसे दिवस जवळ येतात तसे अजून अजून वाढत जाते.
आपला कोकण हा भौगोलिकदृष्ट्या डोंगर, नद्या, नाले, टेकड्या यांनी व्यापलेला आहे. श्रावणामध्ये निसर्गाच्या सृष्टीचा आस्वाद घेताना अगदी दृष्टी कमी पडेल असे हिरवेगार आणि भरभरून वाहणाऱ्या आपल्या नद्या, हे सगळं अगदी खूप मनात भरून ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. श्रावणात पडणारा पाऊस हा देखील एक जिवलग वाटण्यासारखाच आहे, कारण की पाऊस असतो कधी कधी ऊन असतो. पण म्हटलं की नद्या, नाले, nisarg हे विषय येतातच आणि ह्याचा आस्वाद घ्यायला आम्ही सुद्धा येत असतो. आमच्या गावातच ही एक सुंदर अशी नदी वाहते. पाऊस कमी झाल्यामुळे नदीचा प्रवाह पण कमी झाला आहे आणि या प्रवाहामध्ये आम्ही सुद्धा आनंद घेत असतो. इथे छोटासा धबधबा आहे. एकदम शांत गतीने एकदम डोंगरावरून खाली कोसळून पाणी नदीने खाली चाललं आहे. मनमोहक दृश्य आहे. आम्ही नेहमीच इकडे येऊन एक निसर्गाचा आस्वाद घेत असतो. खूप छान वाटतं. पाण्याचा झरा जणू काही आपल्याशी बोलतो असं वाटतं. कान देऊन ऐकलं तर एकदम खलखल वाहणारं पाणी खूप छान वाटतं. असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यावरती बसून राहावंसं वाटतं. गावाकडच्या ह्या आठवणी अशाच असतात, आपलं बालपण रंगवणारी, बालपण सांगणारी. ह्या गोष्टी खूप आता कमी कमी होत चालल्यात. निसर्गाने कोकणावर सौंदर्याची लयलूट केलेली आहे. म्हणजे निसर्गाने एवढं खूप काही दिलं आहे ना कोकणाला. निसर्गाने कोकणाला एकदम भरभरून सौंदर्य दिलं आहे. एवढं सौंदर्य दिलं आहे की वातावरण एकदम मनमोहक होऊन जातं. हिरवंगार गडद. kokanatil shravan महिना म्हणजे एक सुखाचाच भाग आहे. कोकण तसं पण वर्षभर छान दिसतोच, पण त्याचं अजून रूप, वेगळंच रूप आपल्याला श्रावण महिन्यात बघायला भेटते. हिरवाईने नटलेले डोंगर, शांत गतीने वाहणाऱ्या नद्या. श्रावण महिन्यात आपल्याला जर कोकण पाहायचं असेल तर दृष्टी कमी पडेल असं आपल्या कोकणाचं रूप असतं. हिरवंगार निसर्गाने नटलेलं खूप मस्त वाटतं एकदम कोकण बघायला. श्रावण चालू श्रावणात जमीन बघा आणि गवत बघा किती हिरवगार आलंय, जसं काय जमिनीने अंगावरती शालू घेतलाय हिरवगार, एकदम कोवळं गवत असतं आणि त्याचं रंग पण बघा एकदम हिरवगार झालंय. निसर्गाची काय देण आहे खरंच, कोकणाला एवढं भरभरून दिलेलं आहे निसर्गाने. हे बघा जसं काय जणू शालच अंगावरती घेऊन जमीन झोपी गेले, किती छान वाटतंय. आणि इकडे आहे भात शेती, नाचणी आणि भात, आणि इथे आहे खोपटी. एकदम कोकणी पद्धतीने भात शेतीवरती लक्ष ठेवण्यासाठी छोटीशी खोपटी बांधलेली आहे कागदाची, लाकडाची. इथून आपण चारू बाजूला बसून लक्ष टाकू शकतो. हे बघा समोर भात शेती आहे, डोंगर आहे, जेणेकरून डोंगरातील म्हणजे जंगलातील वन्य प्राणी येऊन नासधूस करतात, त्यासाठी इथून आपण लक्ष ठेवू शकतो. हे बघा हे श्रावणातील कोकण म्हणजे भात उगवलेलं असतं व्यवस्थित. हे सायाचं पान आहे, तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे सायाचं पान हातावरती चुरगळलं ना की आपले हात एकदम रक्तासारखे होतात.
पूर्ण सोलायचं आहे तो.
व्यवस्थित चुरगळून घ्यायचे.
दोन पान घे दोन.
हे बघा प्रॉपर चुरगळून झालं ना की पूर्ण रक्तासारखे हात, म्हणजे त्या पानातून पूर्ण लालसरपणा हातात येतो. हे असं नटलेलं आपण श्रावणातील कोकण. श्रावणातील आपले हे कोकण तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.